तसं या यामध्ये चिंचेची चटणी, आंब्याची चटणी खाऊ शकता. हे बघा, या घुगऱ्या आणि याच्यावरून थोडं कच्चं तेल टाकू शकता, ते पण फल्ली तेल टाकायची, खूप सुंदर वाटते. घुगऱ्या तयार. हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज गुढीपाडवा स्पेशल विदर्भ स्पेशल घुगऱ्या करणार आहे. हे बघा, तुरी मी दोन ते तीन तास फिलू लावली आणि यामध्ये चणे आहे. हे बघा चणे आणि हे आहे गहू आहे, पण माझ्याकडे ज्वारी नाही नव्हती तर मी ज्वारी नाही टाकली. हे बघा गहू, छान ज्वारी, चणे आणि तुरी मिक्स असं घुगऱ्या बनवणार आहे. आणि शेतकरी लोक आज घुगऱ्या बनवतच असते, पूजा वगैरे करते शेतामध्ये, तर मी आज घुगऱ्या बनवणार आहे. आणि सर्वात आधी गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आता हे कुकरमध्ये ॲड करून यामध्ये तेल टाकायचं आहे आणि मीठ टाकून छान चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे स्लो आचेवर. आता मी कुकरमध्ये ॲड करते. स्वच्छ धुवून घेतले आहे आणि मी कुकरमध्ये ॲड केला आहे. हे बघा दिसतंय ना. आता यामध्ये पाणी ॲड करायचं बऱ्यापैकी आणि चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि थोडं तेल. आणि आता कुकर गॅसवर चढवायचा आहे. स्लो आचेवर आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. पाच ते सहा शिट्ट्या काढायच्या आहे आणि जर वाटलंच तर आणखी एक शिट्टी काढून घ्यायची, जर नाही आपल्या घुगऱ्या शिजल्या तर. आता स्लो आचेवर, कारण पूर्ण पाणी सांडून जाते मग जास्त आहे.
हे बघा, आपला घुगऱ्याचा कुकर झाला आहे. थंड होईपर्यंत तोंडी लावासाठी हे अशा लाल मिरचीची मी चटणी बनवणार आहे आणि आंब्याची पण चटणी त्याच्यासोबत खाऊ शकता. आणि ह्या मिरचीचा मी व्हिडिओ अपलोड केला आहे पहिलं शॉर्टवर, बघून घ्या. आधी आता याला छान मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. यामध्ये असं सिल्ट काढायचं नाही आहे. लसण एक गड्डी आहे, लसण ॲड करायचं आहे आणि दोन चम्मच जिरं. हे बघा, मी मिरची मी मिक्सरमधून काढली, याच्यामध्ये जिरं आहे, लसण आहे आणि हे असं एकदम खूप बारीक नाही, एकदम जाड पण नाही, असं करून घ्यायचं आहे. आणि तेल तापाला ठेवलं फ्राय करायसाठी चटणी. आणि ही चटणी किती पण दिवस राहू शकते, आमच्याकडे हे खूप चालते उन्हाळ्याची. कमी तिखट मिरची घ्यायची. हे बघा, अशी छान झाली. हे बघा, आता हे आमच्याकडे बस आठ ते दहा दिवस टिकू शकते. छान छान तेलामध्ये फ्राय करायचं, याला तेल तापायचं आहे. तुम्ही पण या पद्धतीची चटणी ट्राय करा आणि घुगऱ्यासोबत पण, आणि ghugrya कधी पण करू शकता, तुरी असल्या तर या पद्धतीच्या करून पहा, खूप टेस्टी, खूपच छान लागते. लहान मुलं सर्वच जण आवडीनं खात असते ही घुगऱ्या आणि चटणी. आणि खास करून आंब्याची चटणी खूप जास्त चालते. आता आमच्याकडे सध्या आंबे नव्हते. ठीक आहे, तेल तापलं. आता आपण यामध्ये स्लो स्लो आचेवर याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे तेलामध्ये फ्राय केलं तर खूप दिवस टिकू शकते ही चटणी. आणि लवकरच काढून घ्यायचं आहे, जळून जाते. आणि छान असं मिक्स करत राहायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करू आपण. मीठ थोडं जास्त राहिलं तर काही होत नाही, तिखट थोडं कमी होऊन जाते. आणि थोडं सांबार, बघा थोडी खेच सुटली.
हे बघा, स्लो आचेवर असं छान असं याला फ्राय करत राहायचं. फ्रीजच्या बाहेर एक ते दोन महिने पण टिकू शकते अशी चटणी, करून बघा. आणि तिखट मलाच खूप जास्त आवडते ही वाली चटणी. आता दुसरी ते तिसरी वेळ आहे ही चटणी <laughs> बनवायची. हे बघा, खूप सुंदर सेंट पण खूप सुंदर सुटला आहे. ठीक आहे, झाली. आता मी गॅस बंद करते. हे बघा, आता आपला कुकर पण थंड झाला. बघू आपल्या घुगऱ्या कशा झाल्या तर. हा हा गरम गरम आहे. हे बघा, बघा अशा झाल्या. आपण शिजल्या का बघू अजून. हे बघ, खूप सुंदर शिजल्या, गरम आहे. आता यामध्ये काही नाही, आता मीठ पण ॲड केलं आपण, तेल पण ॲड केलं. ही चटणी आणि घुगऱ्या मस्त खायचं सकाळी आणि संध्याकाळी पुरणाची पोळी खायची. म्हणजे विदर्भामध्ये शेतकरी लोकांच्या घरी पुरणपोळी आणि सकाळी घुगऱ्या असतेच असते. घुगऱ्या खाल्ल्यावर पुरणपोळी खायचं. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आपण याला प्लेटमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला चटणी आणि घुगऱ्या.